नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत आलू मटरची भाजी, म्हणजेच वाटाणा बटाट्याची भाजी आपण आज बनवणार आहोत. त्याकरिता इथे आम्ही मटर सोलून त्याच्यातले वाटाणे बाहेर काढून घेतले आहेत आणि बटाटे यामध्ये आहेत आणि कटिंग करून घेतलेले 2 टोमॅटो आहेत या ठिकाणी आणि 1 वाटी सुक्या नारळाचं किस आहे. थोडासा कांदा घ्यायचा, 1 चमचा 1 टेबलस्पून, हा बघा चिरून, आणि कढीपत्ता, आणि इथे आहे 2 मध्यम आकाराचे कांदे, जरा आपण उभे असे कटिंग करून घ्यायचे वाटण बनवण्याकरिता.
वाटण,
एवढं सर्व साहित्याचा आपण वापर करायचा आहे. आणि या ठिकाणी आहे मसाल्याच्या डब्यात मसाले, आपण पाहू शकता. एवढं सर्व साहित्य आपण वाटाणा बटाट्याची भाजी बनवण्याकरिता वापरायचं. चला तर आपण ह्या सर्व साहित्यापासून आपण मटार बटाट्याची भाजी बनवूया. गॅसवरती आम्ही पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. चला 1 चमचा राई टाकली आहे, छोटा चमचा वापरा, आणि जिरं या ठिकाणी आम्ही फोडणीला घातलेलं आहे बघा. म्हणजे जिरं टाकल्यानंतर ते तडतडत आहे बघा. आणि मग नंतर हा बारीक चिरून घेतलेला कांदा पण आपण त्यामध्ये ऍड करायचा. आणि कांदा ऍड केल्यावर थोडीशी ही कढीपत्त्याची पानं सुद्धा त्याच्यातच ऍड करायची आहेत आणि जरा परतून घ्या. आणि मग नंतर मसाला आपण या ठिकाणी टाकूया, म्हणजे मालवणी मसाला 2 चमचे टाकला, 1 चमचा लाल मिरची पावडर ऍड करत आहोत आणि थोडीशी हळद ऍड करा आणि 1 चमचा धनी पावडर ऍड करा आणि मग हे ढवळून घ्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे.
मसाले, मालवणी मसाला.
आणि मग नंतर ना हे सोलून घेतलेले मटार आहेत ना, म्हणजे वाटाणे आणि बटाटी, ते आपण या ठिकाणी या भाजी या तेलामध्ये या पॅन मध्ये टाकायचे. चला सर्व म्हणजेच मटार आणि बटाटी आम्ही पॅन मध्ये टाकून झाले आहोत आणि हे चांगले असे ढवळून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. हे भाजी शिजेपर्यंत आपण जरा आहे ना याचं वाटण बनवून घेऊया. थोडंसं चवीनुसार मीठ ऍड करा, ढवळून घेऊया.
मीठ टाकल्यावर भाजी.
मीठ टाकून झाल्यावर आपण ही भाजी ढवळून घेत आहोत. आणि मग भाजी ढवळून झाल्यावर ना आपण यामध्ये थोडंसं 1 वाटी जरा पाणी टाकायचं. चला पाणी टाका जरासं 1 वाटी आणि मग जरा हे ढवळून घ्यायची पुन्हा एकदा. चला 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आपण. 10 मिनिटांसाठी झाकण ठेवलं. गॅसवरती आम्ही पॅन म्हणजे तवा तापत ठेवलाय, 1 चमचा तेल टाकून. चला हा भाजून घेऊया कांदा. वाटप साधं असं बनवून घ्यायचं आणि मग नंतर हे ढवळून घ्या तेलामध्ये. हा कांदा जरा आहे ना ब्राऊन होईपर्यंत जरा भाजून घ्यायचा चांगला वरती. कांदा बऱ्यापैकी चांगला असा आम्ही तव्यावरती फ्राय करून घेतलेला आहे. आपण काय करूया, या कांद्यामध्ये आपण सुकं खोबरं एक वाटी म्हणजे किसून घेतलेलं सुकं खोबरं आम्ही यामध्ये ऍड केलेलं आहे. मिक्सरला लावून बारीक केलेलं आहे सुकं खोबरं, ते आपण याच कांद्याबरोबर जरा भाजून घ्यायचं. चला, काय माहिती आहे, सुकं खोबरं मिक्सरला लावून बारीक करून घेतलं आणि बाटलीमध्ये भरून ठेवलं ना, तर गरजेच्या वेळेला आपण हे कांद्यामध्ये फ्राय करण्याकरिता वापरू शकतो. आपण पाहू शकता कांद्याबरोबर सुकं खोबरं सुद्धा चांगलं असं भाजून झालेलं आहे. भाजून घेतलेलं या ताटामध्ये काढून घेऊया. कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ना आपण मिक्सरमध्ये बनवायला घेऊया. आपण पाहू शकता. चला हे मिक्सरमध्ये टाकूया. थंड झालं आहे म्हणूनच आम्ही मिक्सरमध्ये ऍड करत आहोत. तर ह्याच्यावर झाकण ठेवूया. चला मिक्सरला फिरवून आणल्यानंतर हे असं बारीक होतं थोडं. मग आपण ना चिरून घेतलेले एक वाटी टोमॅटो आपण म्हणजे कापून घेतलेले एक वाटी टोमॅटो ऍड करायचे आणि पुन्हा झाकण लावून फिरवून आणूया. आपण पाहू शकता मिक्सरला आम्ही कांदा खोबरं भाजून मिक्सरला लावून घेतल्यानंतर टोमॅटो एक वाटी टाकले आहे, 2 मध्यम आकाराचे, छान प्रकारे बारीक करून घेतले आहे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि वाटप सुद्धा आपलं बनवून झालेलं आहे. आपण एक काम करूया, झाकण उघडूया. हे झाकण आम्ही उघडत आहोत, 15 मिनिटं झाली. चला, आणि यामध्ये आपण हे वाटप आहे ना टाकूया. हे वाटप आपण यामध्ये ऍड करायचं आहे. टाकल्यानंतर खूप चांगली चव येते आणि मग आपण हे वाटप जेव्हा टाकतो ना मग ढवळायचं छान प्रकारे आणि वाटप शिजण्याकरिता थोडा वेळ द्यायचा आपण या भाजीला. आणि मग ना त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून झाल्यावर आणि मग आपण जरा हे ढवळून घेऊया. चला, आणि गॅस फ्लेम थोडीशी मीडियम ठेवा ना. पाणी टाकल्यानंतर मीडियम गॅस फ्लेम वरती हे वाटप जरा चांगलं असं शिजवून घ्या. बघा आपण पाहू शकता यामध्ये उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पण हे वाटप शिजण्याकरिता आपण 5 मिनिटं झाकण ठेवूया आणि गॅस फ्लेम जरा बारीक करा. 5 ते 10 मिनिटं आम्ही झाकण ठेवलं. हे बघा किती सुंदर तयार झाली आहे ना मटार बटाट्याची ग्रेव्हीवाली मसाला भाजी. याला म्हणतात मटार बटाट्याची भाजी. छान. चला तर मग ही तयार झालेली मटार बटाट्याची भाजी बशीमध्ये काढून घेऊया. हे बघा किती सुंदर दिसत आहे ना. वाव, थोडी ग्रेव्ही सुद्धा वरून आपण ऍड करतो ना तेव्हा किती सुंदर दिसते. मटार बटाट्याची वाफाळलेली भाजी. या पद्धतीने बनवली आम्ही मटार बटाट्याची ही भाजी. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा.